नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण ज्यांना साडेसाती आहे ती साडेसाती दूर करण्यासाठी असे काही उपाय घेऊन आलो आहे की हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील साडेसाती एका महिन्याच्या दूर होण्यास मदत होईल आणि तुमचे कोणतेही काम हे यशस्वीरित्या पार पडेल. माणूस श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही साडेसाती नक्कीच असते, काही ना काही संकट नक्कीच असते. आणि हे संकट, ही साडेसाती दूर करण्यासाठी मी तुम्हाला आज काही उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्ही केल्याने तुमच्या जीवनातील पूर्ण साडेसाती नष्ट होण्यास मदत होईल. चला तर मग हे उपाय तुम्हाला शनिवारी करायचे आहे. इतर कोणत्याही दिवशी हे उपाय करू नये, फक्त शनिवारी केले तरच याचा लाभ तुम्हाला मिळेल. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तो तुम्हाला मोहरीच्या तेलाचाच लावायचा आहे, इतरत्र कोणत्याही तेलाचा तुम्ही येथे वापर करू नका, नाहीतर त्या दिवा लावण्याचा काहीही उपयोग होणार नाही. तसेच शनिदेवाची तुम्हाला इथे प्रार्थना देखील करायची आहे आणि हा उपाय करताना तुम्हाला एकदम भक्तिभावाने करायचा आहे, कारण की पिंपळाच्या झाडाखाली शनिदेवाचे वास्तव्य असते. तुम्हाला शनिवारी शनिस्त्रोताचे पठण देखील करायचे आहे. हा उपाय तुम्ही शनिवारी करावा, यामुळे तुमची साडेसाती दूर होण्यास मदत होईल. आणि दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला शनी मंदिरात जायचं आहे. सोबत जाताना तुम्हाला काळे तीळ, एक दोन लोखंडी खिळे आणि मोहरीचे तेल हे शनिदेवाला अर्पण करायचे आहे. हा उपाय केल्याने देखील तुमची मागची साडेसाती दूर होण्यास मदत होईल आणि शनिवार शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि यामुळे तुमच्यावर शनिदेवाची कृपा देखील राहील. आता तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे शनिवारी तुम्हाला मुंग्यांना गव्हाचं पीठ, आपल्या घरात जे गव्हाचं पीठ असतं ते गव्हाचं पीठ आणि साखर मिक्स करून हे मुंग्यांना खायला द्यायचं आहे मिश्रण. यामुळे तुमची साडेसाती दूर होण्याचं खूप प्रमाण कमी होईल. आता तुम्हाला चौथा उपाय करायचा आहे साडेसाती दूर करण्यासाठी सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि हा शनिवारीच करायचा आहे तुम्हाला. तुम्ही तीन ते चार शनिवार हा उपाय करून बघा. आता नंबर पाच, साडेसाती दूर करण्यासाठी तुम्हाला शनिवारी तुमच्या दररोजच्या जेवणाच्या वापरामध्ये काळे मीठ आणि काळे मिरी यांचा वापर देखील करायचा आहे. अगदी हे छोटेसे उपाय आहेत. पाच हे उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनातील साडेसाती दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करता कर करू शकता. आणि जर तुम्हाला काही अनुभव आले तर ते मला शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.